नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी होता, तर काल धाराशिवकडे गेलो होतो, तर तिथल्या शेतकऱ्याला तिथं आनंदाची बातमी दिली, तुमच्या धाराशिवला देखील पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील गेलो होतो, कडाष्टीकडं, तिकडे देखील सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये देखील पाऊस येणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे, बारा तास झाले सारखा पाऊस चालू आहे. हिंगोलीकडे देखील पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर यवतमाळ म्हणजे बुलढाण्याकडे देखील पाऊस, जालन्यात देखील पाऊस चालू आहे. आणि हे आमच्या बघा परभणी जिल्ह्यामध्ये इतका पाऊस चालू आहे, जालनाकडे चालू आहे, तर पूर आलाय नदीला. तर हे तुम्हाला live दाखवत आहे. म्हणजे मी म्हटलं होतं ना, एकवीसला पाऊस सुरुवात होईल, बावीसला त्याची व्याप्ती वाढेल. तर रात्री मध्यरात्री खूप पाऊस पडला आणि हे पाहू शकता आता या ठिकाणाहून राज्यात परत सांगतो की राज्यामध्ये एकवीस जुलै, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे. राज्यात ज्या भागात पाऊस झाला नाही त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काही घाबरू नका, कोणाचं पीक जाणार नाही. तुम्हाला एक सांगू इच्छितो, ज्या भागात झालं नाही त्यांच्या भागामध्ये आज बावीस तारखेला, उद्या तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत धुळे जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, लासूर, त्याच्यानंतर शिर्डी, कोपरगाव, त्याच्यानंतर इकडं संगमनेर, संगमनेर तालुका, त्याच्यानंतर इकडं राहुरी तालुक्यामध्ये, त्याच्यानंतर इकडं दोन तालुक्यात, म्हणजे ज्या भागात पाऊस पडलेला नाही तिकडं देखील पाऊस पडणार आहे. विदर्भात देखील तुम्हाला सांगतो सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे ह्या सात दिवसामध्ये सव्वीस तारखेपर्यंत सगळीकडे पाऊस पडून जाईल आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे, दररोज वेगवेगळा भाग घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.